नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी प्रियंका. आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण अभ्यास करणार आहोत सी डी पीचा, म्हणजे child development अँड pedagogy चा. महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये सी डी पीचा हा जो महत्त्वपूर्ण भाग आहे यावर आपले टोटल तीस मार्क जे आहे ते डिपेंड करतात. ओव्हरऑल तीस मार्कासाठी तीस प्रश्न आपल्याला सी डी पीवर आधारित विचारले जाणार आहे. आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण बालकेंद्रीय शिक्षण याविषयी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत की बालकेंद्रीय शिक्षण काय आहे, कशा पद्धतीने बालकेंद्री पद्धतीमध्ये विद्यार्थी हे मेन सेंटरमध्ये असतात आणि कशा प्रकारचे प्रश्न या भागातून आपल्याला एक्झामिनेशनमध्ये विचारले जातात. पूर्णतः कन्सेप्टला धरूनच प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहे. ओके, सोबतच महा टी ई टी एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर याकरिता कंप्लीट कोर्ससुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे. डेली आपल्याला सेशन्स अवेलेबल मिळेल. महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतात, एक पेपर वन, एक पेपर टू, अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सोबतच संपूर्ण जे दोनही पेपरचं सिलेबस आहे व्हिडिओ लेक्चर थ्रू आपल्याला कव्हर करून मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, प्लस डेली बेसिसवर जे क्लासेस होत असतात त्याची पी डी एफसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केली जाते. पन्नासपेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एम सी क्यूज आहे. हा जो कंप्लीट कोर्स आहे याची फीज मात्र तीन हजार आहे. कोर्सला जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आजच महा टी ई टी एक्झामिनेशनला टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. किंबहुना जर आपण एकच पेपर टार्गेट करीत आहात तर पर पेपर फीस दोन हजार रुपये आपल्याला दिसून येते. सो अशा प्रकारे हा कंप्लीट कोर्स आहे. ऑफिशियल नंबर्स आपल्याला विजिबल आहे. सो आजच कॉन्टॅक्ट करा. सो बालकेंद्रित शिक्षण याला सुरुवात करण्यापूर्वी बालकेंद्रित शिक्षण याचं कन्सेप्ट आपण आज समजून घेऊया, कारण कन्सेप्ट जर आपल्याला योग्यरित्या कळलेली तर यातून येणारे कोणतेही प्रश्न असू द्या, आपण हंड्रेड पर्सेंट याचं ॲक्युरेट आन्सर जे आहे ते नक्कीच देणार. ओके, सो सर्वप्रथम आपण बालकेंद्रित शिक्षण याविषयी जाणून घेऊया की पर्टिक्युलर बालकेंद्रित शिक्षण आपण म्हणायचं कशाला. सो बालकेंद्रित शिक्षण जे आहे त्याला समर्थन जॉन डिवी यांनी दिलेलं आहे. ठीक आहे, हा पहिला महत्वपूर्ण पॉइंट आपल्याला दिसून येते की जॉन डेवी डिवी जे आहे यांनी बालकेंद्रित शिक्षणाला काय केलेलं आहे, समर्थन केलेलं आपल्याला दिसून येतं. बालकेंद्रित शिक्षा एक अशी शिक्षा असतं ज्यामध्ये जे बाल असतं, ठीक आहे, त्यांना केंद्रस्थानी ठेवलं जातं आणि यांना केंद्रस्थानी ठेवूनच संपूर्ण जे काही ऍक्टिव्हिटीज आहे ते होत असतात. ठीक आहे. सो इथून आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की बालकेंद्रित शिक्षणामध्ये बालक हा मेन असेल. ठीक आहे. सो बालकाला केंद्रस्थानात ठेवून जे काही ऍक्टिव्हिटीज केली जाते याला आपण म्हणणार आहोत बालकेंद्रित शिक्षा. ठीक आहे. सो बालकेंद्रित शिक्षणाचं समर्थन कोणी केलेलं आहे तर जॉन डिवी यांनी बालकेंद्रित शिक्षणाचं समर्थन केलेलं आपल्याला दिसून येते. आता बालकेंद्रित शिक्षण इतकं कळलेलं आहे, पण या बालकेंद्रित शिक्षणामध्ये होतं काय हे आपण समजून घेऊया. सो बालकेंद्रित शिक्षणामध्ये आपण बघतो की एक पर्टिक्युलर विद्यार्थी घेऊन घ्या, या विद्यार्थ्यांचं इंटरेस्ट कोणता आहे, म्हणजे या विद्यार्थ्यांचं रुची कोणती आहे, ठीक आहे, याची क्षमता काय आहे, है ना, हे यावर लक्ष केंद्रित केलेले जातं आणि त्यानुसार त्यांना शिक्षा दिली जाते. सो पर्टिक्युलर बालकेंद्रित शिक्षण यामध्ये मुलांना केंद्रस्थानी ठेवून काय केलं जातं, शिक्षा दिली जाते. यामध्ये मुलांचं इंटरेस्ट काय आहे, त्यांचं अभिरुची जाणून घेतली जाते, त्यांच्या क्षमता अनुसार त्यांना काय केलं जातं, शिक्षण दिलं जातं. आणि बालकेंद्रित शिक्षणाचं समर्थन कोणी केलेलं आहे तर जॉन डेवी यांनी बालकेंद्रित शिक्षणाचं समर्थन केलेलं आपल्याला दिसून येतं. ओके, सो इथपर्यंतचा पॉइंट सगळ्यांना क्लिअर झालेला आहे. तर आपण आणखीन थोडा समोर जाणार आहोत आणि समोर गेल्यानंतर जर आपण भारत संबंधित विचार केलेलं तर भारत संबंधित आपण बघतो. ओके, सो भारत संबंधित जर आपण विचार केलेलं तर भारत संबंधित बालकेंद्रित जे काही शिक्षण आहे याला समर समर्थन जे आहे ते गिजूभाई यांनी केलेलं आपल्याला दिलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉइंट आपल्याला इथे दिसून येतं. ठीक आहे, बरं. आता बघा, जेव्हा विद्यार्थ्यांना त्यांच्या इंटरेस्ट अनुसार, त्यांच्या ॲबिलिटी अनुसार जर आपण एज्युकेशन देऊ, सो ऑब्व्हियसली असं जे शिक्षण असणार आहे ते रुचिकर होणार. ठीक आहे. त्यामुळे बालकेंद्रित शिक्षण जे आहे ते महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येते विद्यार्थ्यांसाठी किंवा बालकांसाठी असतं, कारण त्यांच्या अनुसार, त्यांच्या इंटरेस्ट अनुसार त्यांना काय दिलं जातं, एज्युकेशन या अंतर्गत दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थी आणखीनच काय घेत असतात, यामध्ये इंटरेस्ट घेतात आणि लर्न करतात. ओके, सो बघा, भारतीय शिक्षण तज्ज्ञ गिजूभाई यांनी बालकेंद्रित शिक्षणाच्या क्षेत्रात विशेष आणि उल्लेखित भूमिका बजावली आहे. बालकेंद्रित शिक्षण समजावून सांगण्यासाठी व त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी अनेक प्रकारचे कार्यक्रम केले.
यासाठी त्यांनी पुस्तके लिहिली, काही मासिके सुद्धा यांनी प्रकाशित केलेली. त्यांनी साहित्य, बालमानसशास्त्र, शिक्षणशास्त्र आणि पौगंड अवस्थेतील साहित्य संबंधित सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, बुक लिहिलेली आहे, जेणेकरून बालकेंद्रित शिक्षण जे आहे ते समजवू शकेल. ठीक आहे. सो अशा प्रकारे भारतीय शिक्षण तज्ज्ञ गिजूभाई यांनी बालकेंद्रित शिक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आपल्याला दिसून येतं. Is it clear? ठीक आहे. सो या भागातून अशा प्रकारचं कोणत्याही स्वरूपाचं जर प्रश्न आपल्याला एक्झामिनेशन मध्ये आलेलं तर हंड्रेड पर्सेंट आपण त्याचं योग्य उत्तर देणार आहात. ओके, सो नेक्स्ट वन बघा, जॉन डीवी आपल्याला दिसून येईल बालकेंद्रित शिक्षणाला पाठिंबा दिला. जॉन डीवी अमेरिकेच्या पाठिंब्याने सुरू केलेले लॅब स्कूल हे पुरोगामी शाळेचे उदाहरण आहे. जॉन डीवी या अभ्यासक्रमानुसार शिक्षण हे शिक्षक, मुले आणि अभ्यासक्रम या त्रिसूत्री प्रणालीवर आधारित आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे काय आहे, चाइल्ड सेंटर्ड लर्निंग मध्ये काय असतं, मुल मुलं जे आहे ना ते ऍक्टिव्हेट असतात. आता हे थोडं आपण समजून घेऊया. ठीक आहे, आपण जॉन डीवी यांच्याविषयी आपण जाणून घेत आहोत. ठीक आहे, आणि यावर बघा नक्कीच आपल्याला प्रश्न एक्झामिनेशन मध्ये असतात. ठीक आहे, सो जॉन डीवी यांनी प्रगतशील शिक्षणासंबंधित आपले विचार जे आहे ते मांडलेले आपल्याला दिसून येते. सेकंडली यांचं बुक आहे जॉन डीवी यांचं जर बुक्स विषयी कधी प्रश्न एक्झामिनेशन मध्ये आलेलं तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे the school of society, the school of society, school of society ही यांची पहिली महत्त्वपूर्ण रचना आहे. आणि त्यानंतर डेमोक्रा डेमोक्रेसी अँड एज्युकेशन हे त्यांची महत्त्वपूर्ण सेकंड रचना आहे. ठीक आहे, सो हे then दोन्ही त्यांची जी रचना आहे ते आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यू साठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे, सो लक्षात घ्या हे दोनही बुक कोणाचे आहे, जॉन डीवी यांचं हे महत्त्वपूर्ण रचना आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आणि या रचनामध्ये ओके, सो जॉन डीवी जे आहे फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी आपल्याला दिसून येते की प्रगतशील शिक्षणासंबंधित काय केलेलं आहे, पुरस्कर्ते आहे याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे. यांच्या महत्त्वपूर्ण रचना कोणत्या आहे, तर यांचं महत्त्वपूर्ण रचना आहे the school of society, democracy and education हे त्यांचे महत्त्वपूर्ण रचना आपल्याला दिसून येतं. बरं, इथपर्यंतच्या गोष्टी सगळ्यांना क्लिअर झालेल्या आहे. सो नेक्स्ट वन मध्ये बघा आपण चाइल्ड सेंटर्ड मेथड विषयी थोडा बघूया.
Okay okay so child centred जे आपलं काही मेथड यांनी सांगितलेली आहे, यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जे बालक आहे है ना, जेव्हा चाइल्ड सेंटर मेथडचा आपण काय करीत असतो, आपण यूज करीत असतो. ठीक आहे. सो चाइल्ड सेंटर्ड मेथडचं जेव्हा आपण यूज करतो त्यावेळी ऑब्व्हियसली समजा लहान मुलं आहे आणि त्यांना समोर ठेवून जर आपण काही शिकवत आहोत, फॉर एक्झाम्पल आपल्याला ॲपल विषयी त्यांना सांगायचं आहे, सो आपण त्यांना काय करणार, असं ॲपल जे आहे ते ड्रॉ करून सांगणार, जेणेकरून त्यांच्या माइंडवर या गोष्टी आणखीन इम्पॅक्टफुल ठरणार है ना. सो इम्पॅक्टफुल ठरल्यामुळे काय होईल, हा इम्पॅक्टफुल ठरल्यामुळे काय होईल, त्यांच्यासाठी हेल्पफुल असणार आहे. सेकंडली, जर दिसून आपल्याला एखादी गोष्ट दाखवली आणि नंतर आपण किंवा एखादी गोष्ट खेळाच्या माध्यमातून आपण जर त्यांना शिकवत आहोत, सो नक्कीच त्यांना आणखीन योग्यरित्या समजेल. यातून बघा, एक तर ॲपल विषयी सांगून झालेलं आणि या गोष्टीतून त्यांना काहीतरी काय मिळणार, अनुभव मिळणार. आणि या अमो अनुभवामुळे काय होणार, जे मुलं आहे अगोदर आपण बघा ए फॉर ॲपलसाठी A double P L E apple, A double E A double P L E apple apple असं काय करत होतो, रटत होतो. ठीक आहे. आता हा काय होणार, हा प्रकार कमी होईल आणि जे बालक आहे, जे मुलं आहे ते आपल्या अनुभवातून शिकण्याला प्रारंभ करणार, हो ना. त्यामुळे बाल चाइल्ड सेंटर्ड मेथड इम्पॉर्टंट ठरते. यातून आपलं सोशल लर्निंग सुद्धा होणार आहे. आता बघा सोशल लर्निंग काय का बरं कशा प्रकारे होत असेल, तर सोशल लर्निंग यामध्ये आपण बघतो की आपण आपल्या फॅमिलीकडून शिकतो, जसं की मोठ्यांचा आदर करणं, ठीक आहे, हे आपण लहानपणापासूनच बघत आलेलो आहोत है ना. काही गोष्टी आपण आपल्या समाजाकडून शिकत असतो, काही गोष्टी कशा प्रकारे उदार राहायला हवं हे आपण पर्यावरणातून शिकतो, लॉयल कसं राहायचं हे आपल्या पाळीव प्राण्यांपासून आपण शिकतोय ना. सो अशाच प्रकारे सोशल लर्निंग सुद्धा विद्यार्थ्यांची होत असते. सो चाइल्ड सेंटर मेथड जी आहे त्यामध्ये जॉन डीवी यांच्याविषयी बघा की जॉन डीवी यांनी बालकेंद्रित शिक्षणाला पाठिंबा दिलेला आहे आणि यासाठी त्यांनी म्हटलेलं आहे की जर एक पर्टिक्युलर एज्युकेशन विषयी आपण बोलत आहोत, हा एक पॉइंट आणखीन समजून घेऊया. ओके, पर्टिक्युलर जर आपण एज्युकेशन विषयी बोलत आहोत तर एज्युकेशन ही एकतर्फी चालणारी प्रक्रिया नाही. एज्युकेशन मध्ये लक्षात घ्या, एक सगळ्यात महत्त्वपूर्ण घटक म्हणजे शिक्षक असतो, हो की नाही? कारण शिक्षण प्रक्रियेमध्ये काय शिकवायचे, कशा पद्धतीने शिकवायचं आहे, ठीक आहे, हे सगळं ठरवण्याचं कार्य कोण करीत असतं, तर टीचर करीत असतं, शिक्षक करीत असतो. कारण विद्यार्थ्यांना काय, कसं, कोणत्या प्रमाणात शिकवायचं आहे हे पाहण्याचं कार्य जर कोणी करतं तो म्हणजे शिक्षक आहे. ठीक. सेकंडली इथे लक्षात घ्या, दुसरा महत्त्वपूर्ण घटक असतो स्टुडंट. आता मला सांगा, आपण शिकवत आहो पण शिकवण्यासाठी विद्यार्थीच नाही तर आपण कोणाला शिकवणार? हा, त्यामुळे शिक्षण प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण जे घटक ठरत असतो तो स्टुडंट सुद्धा असतो, है ना. जसे शिक्षण प्रक्रियेमध्ये शिक्षक खूप महत्त्वाचे आहेत, त्याचप्रमाणे छात्र म्हणजे विद्यार्थी जे आहे, लर्नर जे आहे ते सुद्धा इक्वली इम्पॉर्टंट आपल्याला या प्रोसेसमध्ये दिसून येतं. आणि या व्यतिरिक्त काय शिकवायचं म्हणजे काहीतरी करिक्युलम असेल, काहीतरी सिलेबस आपल्याला असेल, है ना. आणि त्यानुसार आता बघा, आता आपण हे महत्त्वपूर्ण घटकाचा अभ्यास करीत आहोत. का बरं? आपल्या समोर एक पर्टिक्युलर सिलेबस आहे का? हो आहे. आहे की नाही? महा टीईटी एक्झामिनेशनचा आपल्या समोर काय आहे? सिलेबस आहे. आणि या सिलेबसच्या अनुसारच आपण सीडीपीचा अभ्यास करीत आहोत. तुमच्याकडे शिक्षक आहे म्हणजे मी आहे, तुम्हाला शिकवित आहे. तुम्हीच जर नाही, जर स्टुडंटच बघणार नाही तर माझं शिकवून काही अर्थ होणार का? नाही. सो अशा प्रकारे शिक्षण प्रक्रियेमध्ये टीचर, ठीक आहे, as well as student and also syllabus हे तीन महत्त्वपूर्ण घटक आहे आणि याला त्रिसूत्री प्रणाली असं जॉन डिवी म्हणतात. ठीक आहे, याचा अर्थ जॉन डिवी यामध्ये शिक्षण प्रक्रियेमध्ये यांनी सांगितलेलं आहे की education is a three system involve teacher, children and also curriculum. ठीक आहे, सो इथे लक्षात घ्या की या त्रिसूत्रीय, ठीक आहे, या त्रिसूत्रीय यामध्ये जे आहे ना सर्वप्रथम खूप महत्त्वपूर्ण असणार आहे टीचर, then children म्हणजे आपले विद्यार्थी आणि then curriculum. ठीक आहे, तर असं जॉन डिवी म्हणतात. ठीक आहे, सोबतच शिक्षण ही त्रिध्रुवीय प्रक्रिया आपल्याला दिसून येते. सोबतच ड्युई यांचे शैक्षणिक सिद्धांत सुद्धा आपल्याला दिसून येत आहे की जॉन डिवी यांनी माय पेडागॉजीज किड्स नावाचं रचना आहे, the primary education फेडिज म्हणून एटीन नाईन्टी एट ची त्यांची रचना आहे. The school and society एकोणीसशे मध्ये लिहिलेली त्यांची महत्त्वपूर्ण रचना आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे the child and the curriculum एकोणीसशे दोन मध्ये प्रकारे प्रकाशित हे एक महत्त्वपूर्ण घटक आहे. Democracy and education nineteen sixteen मध्ये हे प्रकाशित झालेलं आणखीन एक महत्त्वपूर्ण घटक आपल्याला त्यांचं दिसून येतं. School of Tomorrow and Dumore and Evelyn Dewey सह अनुभव शिक्षण या पुस्तकात त्यांनी सादर केलेला आहे. सो अशा प्रकारे आपण बघतो की यांचं रचना जे बुक्स वगैरे आपल्याला दिसून येते ते सुद्धा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने इक्वली इम्पॉर्टंट आहेत म्हणून. ओके, सो इथपर्यंतचा भाग जेव्हा आपलं क्लिअर होऊन जातं, ओके, चला. सो बघा, मुलांच्या संदर्भात शिकवायला त्यांचं वर्तन, मुलांच्या काय नीड्स आहे, त्यांची मानसिक पातळी. आता मला सांगा, पहिलीच्या विद्यार्थ्यांना जर सरळ आपण स्किनर बद्दल सांगायला सुरुवात करणार, त्यांना कळणार का? नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची मानसिकता काय आहे, विद्यार्थ्यांच्या आवडी नव निवडी काय आहे, विद्यार्थ्यांची ॲबिलिटी, त्यांचं व्यक्तिमत्व या मूलभूत जे घटक आहेत त्यांच्या आधारावरच त्यांना नॉलेज द्यायला हवं. कारण शिक्षणाचा हेतू मुलांच्या वर्तनात बदल करणे असतो. आता असं सुद्धा आपल्याला प्रश्न एक्झामिनेशन मध्ये असतात, है ना. त्यामुळे लक्षात आपल्याला घ्यायचं आहे अंडरस्टँडिंग चिल्ड्रन, मुलांना समजून घेणे हा जो आपल्या महा टीईटी एक्झामिनेशनचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. यामध्ये लक्षात घ्या की मुलांच्या संदर्भात काय आहे, मुलं कसं वागतात, मुलांच्या काय गरजा आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आपण ज्या मुलांना शिकवत आहोत समजा, है ना, त्यांची पातळी काय आहे, कोणत्या स्टँडर्डची ते आहे, स्टँडर्ड म्हणजे वर्गात कोणत्या वर्गात आहे, बालवाडीत आहे, पहिलीत आहे, ठीक आहे, त्यानुसार त्यांना आपल्याला काय करायचं आहे, शिक्षण द्यायचं आहे. सोबतच रटाळ पद्धतीने जर आपण विद्यार्थ्यांना कोणत्याही गोष्टी सांगितल्या तर नक्कीच त्यांना त्यामध्ये इंटरेस्ट अजिबात येत नाही. सो अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या आवडी निवडी बघायचं आहे, विद्यार्थ्यांची ॲबिलिटी. कारण एक वर्गात जर साठ विद्यार्थी असेल आणि त्या साठही विद्यार्थ्यांची क्षमता बघा सारखी कधीही नसते. प्रत्येक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्यांपासून भिन्न आपल्याला दिसून येतं आणि यालाच आपण म्हणतो वैयक्तिक भिन्नता. ठीक आहे, त्यामुळेच लक्षात घ्या की शिक्षणाचं जे मेन ऑब्जेक्टिव्ह आहे ते त्यांच्या बिहेवियर म्हणजे बिहेवियर मध्ये चेंज करणं आहे. ठीक आहे, so modify the behaviour of the child हा त्याचा उद्देश आहे. त्यामुळे शिक्षण हे मुलांच्या मूलभूत प्रवृत्ती, त्यांच्या प्रेरणा, भावनांवर आधारित असले पाहिजे अशा प्रकारचं आपल्याला दिसून येते. आणि बालकेंद्री शिक्षणात मुलांच्या वैयक्तिक सामूहिक शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. आता प्रत्येक विद्यार्थी आता बघा सगळेच स्टेजवर जाऊन भडा पटपट बोलू शकत नाही, बोलतात का? अजिबात नाही. काही विद्यार्थी स्टेज डेअरिंग नसतं, काही विद्यार्थी स्टेज पाहून घाबरून जात असतात, हो की नाही? आणि काही विद्यार्थी बघा स्टेजवर निडर बोलतात, भले ते अभ्यासात खूप हुशार असो नसो, पण त्यांची एक बोलण्याची स्किल डेव्हलप त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येते. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की सामूहिक शिक्षण जे आहे ते खूप महत्त्वपूर्ण आहे मुलांसाठी. ठीक आहे, म्हणजे एक पर्टिक्युलर समूहामध्ये जेव्हा विद्यार्थी राहील है ना, एका समूहामध्ये जेव्हा ते शिक्षण ग्रहण करेल किंवा जे आपण ऍक्टिव्हिटीज बघतो, ग्रुप ऍक्टिव्हिटीज बघतो, त्यामध्ये जर विद्यार्थी इन्क्लूड होत असेल तर आणखीन त्यातून त्यांना शिकायला मिळतं. मुलं जे शिकतं त्यांच्या गरजांच्या जवळचा संबंध असतो. सर्वसाधारणपणे शाळेत मागासलेली, समस्याग्रस्त असणारी बहुतेक मुले असतात.
ज्यांच्या गरजा शाळेत पूर्ण होत नाही त्यामुळे ती मुले शाळेतून पळून जातात. पण मुलांना समजून घेणाऱ्या शिक्षकाला माहीत असते की ते हा जो त्यांचा एक दोष आहे त्याचं निवारण कशा पद्धतीने करायला हवं. ठीक आहे. सो अशा प्रकारे बालकेंद्रित शिक्षणामध्ये हा एक महत्त्वपूर्ण घटक आपल्याला दिसून येतो. आता बालमानसशास्त्र शिक्षक शिक्षकांना मुलांच्या वैयक्तिक फरकांची ओळख करून देते आणि त्यांच्यात आवड, स्वभाव, बुद्धिमत्ता इत्यादी बाबतीत फरक असल्याचं सांगते. त्यामुळे कुशल शिक्षक नीरस बुद्धीची, सामान्य बुद्धी किंवा तीक्ष्ण बुद्धीची अशी भेद आपण करू शकतो. आता मला एक गोष्ट सांगा, जर सायकोलॉजिकल नॉलेज असेल, सो टीचरला जर एक सायकोलॉजीचा नॉलेज असायला हवं. का बरं असायला हवं? कारण जे पर्टिक्युलर जर आपल्या वर्गामध्ये जर साठ स्टुडंट आहे तर हे साठही स्टुडंटची बुद्धिमत्ता जी आहे ती सारखी नसते. हे जे स्टुडंट असतात यापैकी काही अत्यंत हुशार असतात, ठीक आहे, ज्यांना वन एकाच टर्म मध्ये जे काही आपल्याला संकल्पना सांगितलं आपण त्यांना ते पटकन कळून येतात. ठीक आहे. दुसरं असतात मध्यम, ठीक आहे, म्हणजे खूप हुशारही नाही आणि ढही नाही. आणि तिसरे असतात अत्यंत ढ, ठीक आहे, म्हणजे त्यांची जे बुद्धिमत्ता असते ती इतकं नसतं. ठीक आहे. सो अशा प्रकारे जेव्हा आपल्या शिक्षकाला जर समजा सायकोलॉजीचं नॉलेज असेल, सो अशा वेळी तो विद्यार्थ्यांमध्ये भिन्नता जी आहे ना ते करू शकतो. त्यामुळे हा भाग खूप महत्त्वपूर्ण ठरत असतो. आता बालकेंद्रित शिक्षणाच्या पद्धती, टीचिंग मेथड सुद्धा खूप महत्वाचं आहे, है ना. बालमानसशास्त्रात शिकण्याची प्रक्रिया, पद्धती, घटक, फायदेशीर आणि हानिकारक परिस्थिती, अडथळे, शिकण्याची वळणे, प्रशिक्षण संक्रमण, ठीक आहे, विविध घटकांचा परिचय करून देतात. आता ह्या टीचिंग मेथड्स जी आहे त्यामध्ये लक्षात घ्या की पर्टिक्युलर टीचिंग मेथड म्हणजे चाइल्ड सेंटर्ड म्हणजे बालकेंद्रित शिक्षण विधी कोणत्या आहे, बाल केंद्रित शिक्षण विधी, शिक्षण विधी, ठीक आहे. सो बालकेंद्रित शिक्षण विधी जे आहे या बालकेंद्रित शिक्षण विधीमध्ये आपण सर्वप्रथम प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथड बघतो. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही मेथड म्हणजे काय, तर यामध्ये विद्यार्थ्यांना समस्या समाधान विधी सुद्धा याला म्हणतात. यामध्ये आपण काय करीत असतो, विद्यार्थ्यांना एखादी समस्या देतो, ठीक आहे, आणि समजा एखादी वस्तू आपण लपवली आणि विद्यार्थ्यांना म्हटले ती शोधून काढा, म्हणजे त्यांना एक समस्या दिसली है ना, ते काय करणार, ते सॉल्व्ह करणार, यातून ते काय करणार, अनुभवणार, शिकणार, ठीक आहे. सो ही विधी वापरली जातं, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग विधी. सेकंडली आपण बघतो की प्रोजेक्ट विधी सुद्धा यूज केली जातं. आता हे प्रोजेक्ट विधी जे आहे ना, प्रोजेक्ट मेथड जे आहे ना, ओके, सो या प्रोजेक्ट विधीमध्ये विद्यार्थ्यांना एखादे प्रोजेक्ट दिलं जातं करण्यासाठी. ठीक आहे, एखादा प्रोजेक्ट जर विद्यार्थ्यांना आपण दिलेलं तर ते आपल्याला दिसून येईल की स्वयंप्रेरित होतात आणि स्वयंप्रेरित झाल्यामुळे ते स्वतः शिकतात. नेक्स्ट वन आहे प्ले मेथड. ठीक आहे, प्ले मेथड. तर यामध्ये आपण खेळून प्ले मेथडमध्ये आपण खेळून खेळून शिकण्याचा प्रयत्न करतो. किंबहुना एखादी वस्तू त्यांना शोधायला लावणं म्हणजे डिस्कवरी मेथडचा आपण वापर करतो. ठीक आहे, आणि सोबतच को रिलेशनल मेथड जी आहे ते सुद्धा आपण वापरतो. ठीक आहे, सहसंबंध. ठीक आहे, अशा प्रकारचं विविध पद्धतींचा वापर आपण बालकेंद्रित शिक्षणामध्ये करीत असतो. ठीक आहे, सो अशा पद्धतीने हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने. बालकेंद्रित शिक्षण पद्धती काय असते, कशा पद्धतीने आपण या पद्धतीचा वापर करतो, कोणीही पद्धत दिलेली आहे. ठीक आहे, आणि या पद्धती अंतर्गत काय अभिप्रेरित आहे, तर मुलांच्या वर्तनात बदल करणे हे अभिप्रेरित आहे. ओके, सो अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण बालकेंद्रित शिक्षण हा महत्त्वपूर्ण घटक जो आहे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने समाप्त केलेला आहे. नेक्स्ट सेशनमध्ये या समोरील नवीन एक पार्ट आपण डिस्कस करणार आहोत. सोबतच महा टीईटी एक्झामिनेशनसाठी आपला कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. जर आपण या कोर्सला जॉईन केलेलं नाही तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपल्याला याचा फायदा होईल. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.